राजौरीत पाकिस्तानकडून पुन्हा एकदा हल्ला चढवण्यात आलेला आहे. जम्मूमध्ये स्फोटांचे आवाज आणि राजौरीत पुन्हा एकदा गोळीबार. पाकिस्तानकडून अशा प्रकारे आगळीक होताना बघायला मिळते. मात्र पाकिस्तानच्या हल्ल्याला भारतानं प्रत्युत्तर दिलेलं आहे. राजौरीत पाकिस्तानकडून पुन्हा एकदा हल्ला चढवण्यात आलेला आहे. राजौरीत पुन्हा गोळीबाराचे आवाज येत आहेत. जम्मूच्या शहरी भागामध्ये गोळीबाराचे आवाज येत आहेत, स्फोटांचे आवाज येत आहेत आणि राजौरीत पाकिस्तानकडून पुन्हा एकदा हल्ला करण्यात आलाय. मात्र भारतानं पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला हा आतापर्यंत परतवून लावलेला आहे. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं मोठी कामगिरी केली आहे. पाकिस्तानचे अनेक ड्रोन पाडलेले आहेत. जम्मूमध्ये शहरी भागात स्फोटांचे आवाज येत आहेत. राजौरीत गोळीबार सुरू आहे. एकंदरीतच भारत पाक मधला तणाव वाढत आहे आणि राजौरी आणि जम्मूमध्ये आपल्याला तणाव वाढताना बघायला मिळतोय. राजौरीत पाकिस्तानकडून पुन्हा एकदा हल्ला करण्यात आलाय. राजौरीमध्ये गोळीबार सुरू झालेला आहे. भारत सुद्धा चोख प्रत्युत्तर द्यायला विसरत नाहीये. प्रत्येक वेळी भारताकडून चोख प्रत्युत्तर मिळत आहे.
Zee चोवीस तास.